पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती, विशेषतः पोलीस भरती हा यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थी मित्रांचं मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. अमरावती ग्रामीण पोलीसची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होते आणि या जाहिरातीमध्ये प्रवर्गनिहाय जागा किती कशा असणार आहेत त्याबद्दलचा हा एक सविस्तर व्हिडिओ आपण या ठिकाणी जाणून घ्यावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. तुम्ही अभ्यास करत असाल त्याबद्दल काय दुमत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जोरात या ठिकाणी अभ्यासाला लागा, कारण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अर्ज देखील करायला सुरुवात होणार आहे लवकरच. विद्यार्थी मित्रांनो, अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती ही जाहिरात या ठिकाणी आहे, तयारीला लागा म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो, कारण गहाळ बसू नका, हे शेवटचं वर्ष समजून या ठिकाणी तयारी करा, परत अशा संधी उपलब्ध होणार नाहीत. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पोलीस भरतीचा अभ्यास करण्यासाठी, सराव करण्यासाठी आम्ही ध्येयवर्दी 3.0 बॅच या ठिकाणी <coughs> नवीन बॅच सुरू करत आहोत. फक्त 499 रुपयामध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताखातर ही बॅच आपण माफक शुल्कामध्ये उपलब्ध करून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यामध्ये ही बॅच आपल्याला मिळेल फक्त 499 रुपयामध्ये. तुम्हाला जर काय माहिती हवी असेल या बॅचबद्दल तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण संपर्क करू शकता 8580121002 या नंबरवरती संपर्क करून आपण या बॅचबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या बॅचबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघूया आपण अमरावती पोलीस भरतीची जी काय ग्रामीण अमरावती ग्रामीणची जी काय जाहिरात आहे ती कशा पद्धतीनं जागा या ठिकाणी प्रवर्गनिहाय विभागून आलेली आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. <coughs> महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 नुसार, त्यानंतर शासनाने वेळोवेळी 7/10/2025 आदेशान्वये सुधारणानुसार पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या आस्थापनेवर 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात 214, बघा अमरावतीची 214 जागेची जाहिरात ग्रामीणची आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, 214 प्रवर्गनिहाय कशा पद्धतीनं विभागून जागा आलेल्या आहेत ते आपण थोडक्यात बघूया. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, हे कंपीकृत आरक्षणानुसार या ठिकाणी मी तुम्हाला सर्व माहिती देत आहे, लक्षात ठेवा. बघा, आपल्याला यावरून लक्षात येतं की आपण कोणत्या प्रवर्गातून अर्ज करायला हवा, आपले जे काय प्रवर्ग आहे त्यातून करावा का ओपनमधून करावा, कशा पद्धतीनं हा अर्ज करायला पाहिजेत, ह्या जागा आपल्या प्रवर्गासाठी किती आलेल्या आहेत ते या ठिकाणी स्पष्ट होत असतं. म्हणून मी तुम्हाला सर्व या ठिकाणी जागा देतोय. बघा, अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारणला 2 जागा, महिलांसाठी 1, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारण 6 जागा, महिलांसाठी 6 जागा, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्तासाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 3 जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दलासाठी 1 जागा आलेली आहे. वीजा अ साठी बघा सर्वसाधारणला 4 जागा आहेत, महिलांसाठी 3 जागा आहेत, त्यानंतर खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दलासाठी 1 जागा उपलब्ध झालेली आहे.
त्यानंतर भ ज ब साठी बघा सर्वसाधारणला 1 जागा आहे, महिलांसाठी 1 जागा आहे. त्यानंतर भ ज क साठी सर्वसाधारणला 4 जागा आहेत, महिलांसाठी 2 जागा आहे, माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. त्यानंतर भ ज ड साठी बघा सर्वसाधारणला 1 जागा आहे, महिलांसाठी 3 आहेत, खेळाडूंसाठी 1 आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे. त्यानंतर माजी सैनिकसाठी 2 जागा आहेत. त्यानंतर बघा अंशकालीन पदवीधर आणि गृहरक्षक दलासाठी 1-1 जागा येत आहे. त्यानंतर विमा प्र साठी बघा लक्षात घ्या सर्वसाधारणला 2 जागा आहेत, महिलांसाठी 1 जागा आहे. त्यानंतर OBC इतर मागासवर्गीय वर्गासाठी बघा सर्वसाधारणला 10 जागा, महिलांसाठी 8 जागा. त्यानंतर खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि माजी खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्तासाठी प्रत्येकी 1 जागा आहे, माजी सैनिकला 4 जागा आहेत. अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दलासाठी प्रत्येकी 1 जागा आहे. त्यानंतर SBC साठी बघा सर्वसाधारणला 7 जागा आहेत, महिलांसाठी 8 जागा आहेत. त्यानंतर माजी सैनिकसाठी 4 जागा आहेत. त्यानंतर बघा खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दलासाठी प्रत्येकी 1 जागा आपल्याला उपलब्ध होत आहे. त्यानंतर EWS आरक्षणानुसार सर्वसाधारण 5 जागा, महिलांसाठी 2 जागा, माजी सैनिकसाठी 1 जागा उपलब्ध होत आहे. त्यानंतर खुला प्रवर्गासाठी एकूण 95 जागा येतात आणि खुला प्रवर्गामधून सर्वात जास्त जागा या ठिकाणी उपलब्ध होतात. सर्वसाधारणला 27 जागा, महिलांसाठी 29, खेळाडूंसाठी 5, प्रकल्पग्रस्तासाठी 5, भूकंपग्रस्तासाठी 2, माजी सैनिकसाठी 4, अंशकालीन पदवीधर 5, पोलीस पाल्य 5 आणि गृहरक्षक दलासाठी 5 जागा. अशा पद्धतीने एकूण 214 जागांची अमरावती पोलीस ग्रामीणची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करायला उद्यापासून चालू होईल. 30 तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्याला मुदत उपलब्ध होते, नोव्हेंबर 30 पर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, या कालावधीमध्ये आपण अर्ज दाखल करायचा आहे. काही अडीअडचणी आल्याच तर अमरावती ग्रामीण पोलीसचा तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, लक्षात घ्या, 7030006819 या हेल्पलाईन नंबरवरती आपण अर्ज भरत असताना काही अडचणी आल्या तर बघा आपल्याला या नंबरवरती कॉल करून त्यांना संपर्क करायचा आहे. दुसरी गोष्ट, यांनी या ठिकाणी महत्त्वाची टीप दिलेली आहे, त्यामध्ये असं सांगितलंय की जर तुम्हाला कोणी आमिष दाखवून या ठिकाणी जर पैसे लुटण्याचा, आपल्या लुबाडण्याचा प्रयत्न करत असेल आणि सांगत असेल की आम्ही तुम्हाला पोलीस करू, तर बघा असे काही अनुचित प्रकार घडला तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी तुम्ही संपर्क करायचा आहे. काही अडचणी आल्यास तर तुम्ही त्यांना कॉल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. अर्ज भरत असताना आपण कोणत्या प्रवर्गातून अर्ज करावा यासाठी हे सर्व विश्लेषण या ठिकाणी मी दिलेलं आहे. मला वाटतंय की तुम्ही जर या ठिकाणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, आमचे नवीन व्हिडिओ येत असतात ते आपल्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर बॅच आहे, बॅचबद्दल तुम्हाला माहिती सांगितली, त्या नंबरवरतीही तुम्ही बॅचबद्दल कॉल करून माहिती घेऊ शकता. बघा, तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद.